Nrutyamalhar 2025 गायन, वादन आणि नृत्याची एक अनोखी राज्यस्तरीय स्पर्धा. ही स्पर्धा इयत्ता 1ली ते 10वीच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. हो, पण कुठे? तर नृत्य मल्हार ही स्पर्धा दिनांक 13 जानेवारी ते 19 जानेवारी दरम्यान पुणे येथे संपन्न होणार आहे. तेव्हा मंडळी, अधिक माहितीसाठी खालील क्रमांकावर संपर्क साधा: 9975450725. शालेय मुलांसाठी भव्य रंगमंचाबरोबरच उत्कृष्ट साऊंड, लाईट, LED screen आणि मल्टी कॅमेरा शूटिंगसारखी अत्याधुनिक यंत्रणा उपलब्ध करून देणारी एकमेव स्पर्धा. आणि हो, आपला नृत्य मल्हार हा भन्नाट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यावर तर तुमचा परफॉर्मन्स दिसणार आहे.
प्रस्तुत है तोडा. तत् तत् थै तिगदा दिग थै तत् तत् थै तिगदा दिग थै तत् तत् थै तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै ता. चक्रदार तोडा. तत् तत् थै तिगदा दिग थै ई तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तत् तत् थै तिगदा दिग थै तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तत् तत् थै तिगदा दिग थै तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता तिगदा दिग थै तिगदा दिग थै ता. धी ना धी धी ना परन धागे तिट तागे तिट धागे तिट तागे तिट किडदा तिट तागे तिट गदिगंध नागे तिट काय तिट तागेन धागे तिटिकत गदिगंध धाते धाते टिकत गदिगंध धाते धाते टिकत गदिगंध धाते धा.
चाकर राखो जी प्रभु जी माने चाकर राखो जी. चाकर राखो जी प्रभु जी माने चाकर राखो जी. चाकर रह सो बागल गासो नित उठ दर्शन पासो. वृंदावन की कुंज गलिन में गोविंद लीला बसो प्रभु जी माने चाकर राखो जी.
मोर मुकुट पीतांबर सोहे, गल वैजयंती माला. वृंदावन में धेनु चरावे मोहन मुरली वाला. प्रभु जी माने चाकर राखो जी, चाकर राखो जी, प्रभु जी माने चाकर राखो जी. मीरा के प्रभु गहर गंभीरा, सदा रहो जी धीरा. आधी रात प्रभु दर्शन दीजे, प्रेम नदी के तीरा. प्रभु जी माने चाकर राखो जी, चाकर राखो जी, चाकर राखो जी.
भेटूया Nrutyamalhar 2025ला.